नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, नारायण राणे यांना त्यांच्याच मतदारसंघात बसतोय सर्वात मोठा धक्का. त्यांच्या मुलाला व त्यांना कंटाळून हजारो कार्यकर्त्यांनी थेट मातोश्री गाठून केलाय मातोश्रीवर मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नारायण राणे व त्यांचे पुत्र मालवण असेल किंवा कणकवली असेल, त्यामध्ये जनता आणि त्यांचे कार्यकर्ते सुद्धा त्यांना आता कंटाळलेले आहेत. कालच दोन हजार कार्यकर्ते तसेच कणकवलीचे माजी ज्येष्ठ नेते भाजपचे तसेच जे नारायण राणे यांच्यासोबत काम करत होते त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे नारायण राणे यांना हा येणाऱ्या विधानसभा किंवा लोकसभा निवडणुका असेल त्याचपूर्वी हा मोठा धक्का बसलेला आहे. कारण अगोदरच सिंधुदुर्गात त्यांची पूर्ण वाताहत झाली असताना असे बरेचसे कार्यकर्ते आता त्यांच्या मुलाला कंटाळून व पक्ष सोडून जात आहेत. त्यामुळे नारायण राणे यांना हा सर्वात मोठा झटका मानला जातोय. येणाऱ्या निवडणुकामध्ये त्यांनी नारायण राणे यांचा पराभव निश्चित करू असं ठाकरे गटात गेलेले आणि कार्यकर्त्यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.